ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा तिचा जागर न्यूज.
एखाद्या लढ्यामध्ये जेव्हा महिला सहभागी होतात तेव्हा तो यशस्वी होतो असा अनुभव आहे. आपण साऱ्याजणी मिळून कोल्हापूर शहराची हद्दवाढ झालीच पाहिजे म्हणून जो लढा सुरू आहे त्याच्यामध्ये मोठ्या संख्येने भाग घेऊन हा लढा यशस्वी होऊन दाखवूया असा निर्धार मंगळवारी शिवाजी पेठेत झालेल्या सर्वपक्षीय महिला पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांच्या मेळाव्यात करण्यात आला. शिवाजी तरुण मंडळाच्या कार्यालयात हा मेळावा पार पडला. यावेळी विविध राजकीय पक्षाच्या महिला पदाधिकारी, कार्यकर्त्या, माजी नगरसेविका, माजी महापौर सहभागी झाल्या होत्या. कोल्हापूर शहराची हद्दवाढ होणे आवश्यक असल्याने या लढ्यात महिला कार्यकर्त्यांनी मोठ्या संख्येने सहभागी व्हावे असे आवाहनही करण्यात आले. प्रारंभी भाजपच्या गायत्री राऊत यांनी शहराच्या हद्दवाढीचा प्रश्न का आहे, तो कधीपासून चर्चेत आहे, राज्यकर्त्यांची भूमिका काय आहे, सरकारने त्याला कशी बगल दिली आहे यासंबंधीचे विचार मांडले. त्यानंतर शिवसेना शिंदे गटाच्या उपनेत्या जयश्री जाधव यांनी शहराची हद्दवाढ झाली नसल्याने शहराचा विकास करण्यावर मर्यादा आल्याचे सांगितले. महिला कार्यकर्त्यांनी या लढ्यात भाग घेतला पाहिजे असे आवाहन माजी महापौर हसीना फरास यांनी केले. महिला एकत्र येतात तेव्हा लढा यशस्वी होतो, तेव्हा हद्दवाढीचा लढा यशस्वी करूया असे माजी महापौर निलोफर आजरेकरही म्हणाल्या.
नमस्कार, मी माजी महापौर हसीना फरास. आज कोल्हापुरात हद्दवाढीचं खूप मोठ्या प्रमाणाने भा लोक बाहेर पडत आहेत, खास करून महिला आज जागृत झालेल्या आहेत. महिला, कोल्हापूरच्या महिला खूप म्हणजे अग्रेसिव्ह आहेत, कारण त्यांना हद्दवाढ होणे गरजेचं आहे. ते बघत असतात की आता कोल्हापूर कसं गुदमरतो आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे हद्दवाढ झाल्याशिवाय हा कोल्हापूरचा विकास होणार नाही. महापालिका काही करू शकत नाही, कारण त्यांचा स्रोत नाही आहे इन्कमचा. घरफाळा, पाणीपट्टी ह्याच्यावर त्यांचं किती चालणार, लोकांचे पगारी असतात, सगळं खूप म्हणजे त्यांच्यावर लोड येते. राज्य शासन आणि केंद्र शासन जे देतात निधी, ते निधी अपुरी पडत आहे. ते साडेचारशे कोटीची निधी येते या वर्षाला, परंतु जर हद्दवाढ झाली तर हजार कोटीपर्यंत जाईल, कारण पुढं आपलं खूप म्हणजे विकास होत जाणार आहे कोल्हापूरचा. तर लेडीज मला वाटतं खूप म्हणजे मनापासून ते बाहेर पडलेले आहेत. जर अशाच लेडीजनी बाहेर पडून सगळे लोकांशी संपर्क साधून, म्हणजे मला वाटतं ग्रामस्थ त्याच्या विरोधात आहेत, जास्त करून ग्राम ग्रामस्थ ग्रामस्थ नाही, फक्त आमदार, खा तुम्हाला मी सांगते, आमदार आणि नेते लोक आणि ते सरपंच लोकांनी ह्यात आपलं पॉझिटिव्ह थिंकिंग ठेवायला पाहिजे, कारण तुमच्या पुढच्या पिढीला त्याचा उपयोग होणार आहे. जर हद्दवाढ झाली तर पुढच्या पिढीला तुमच्या खूप खूप म्हणजे खूप चांगलं त्याचं हे मिळणार आहे बेनिफिट. तर मी तर सांगू शकते की हद्दवाढ व्हायला पाहिजे आणि होणार, कारण आता खूप पुढं गेलेलं आहे. मी
एकंदरीत आपल्याला राजकीय पाठिंबा कमी पडतो असं वाटतं?
हां, राजकीय पाठिंबा कमी पडते म्हणूनच पुढं आता किती करणार जनता, किती तुम्ही करणार, पुढं जाणार, किती आंदोलन करणार, आंदोलन करून विरोधाला विरोध वाढत जाणार.
बरोबर.
त्यापेक्षा आपण समजुतीने त्या लोकांशी संपर्क साधून, मी तर महिलांना सांगितले त्या दिवशी, एक ग्रुप तयार करा तुम्ही आणि आपण सगळ्यांना भेटून सांगूया आपण कसं म्हणजे कुठल्या पद्धतीने आपला प्र विकास होणार आहे कोल्हापूरचा. कोल्हापूर तुम्ही कुठं पण जाता बाहेरगावी, उजलाईवाडीचं मी कळंब्याचं मी सांगत नाही, तुम्ही सांगता कोल्हापूरकर आहे मी, तर मग कोल्हापूरकरचे हद्द कोल्हापूरची हद्दवाढीला का तुमचा विरोध आहे? हद्दवाढ होणं गरजेचं आहे. तुम्ही चांगल्या मनाने, चांगल्या पॉझिटिव्ह थिंकिंगने विचार करा. मी सगळ्या ग्रामस्थांना असून दे, ते पूर्ण म्हणजे सगळ्यांना सांगू इच्छिते की नम्र विनंती करते, तुम्ही ह्यात पॉझिटिव्ह थिंकिंग ठेवून पुढं हे हद्दवाढीसाठी प्रयत्न करा.
नमस्कार, मी निलोफर आजरेकर, कोल्हापूर महापौर. हद्दवाढीचा सध्या हा विषय गाजत आहे. परवाच महिलांची, सर्व पक्षीय महिलांची आपण शिवाजी मंदिर शिवाजी पेठ येथे बैठक आयोजित केली होती आणि सर्वांनी एकमत मतानं हा निर्णय झालाय की हद्दवाढ ही झाली पाहिजे, नाही तर हद्दवाढ ही पाहिजेच. कारण आता जवळजवळ शहात्तर वर्ष झाली न कोल्हापूर नगरपालिकेची महानगरपालिका झाली, परंतु एक इंच देखील हद्दवाढ या ठिकाणी झालेली नाही आहे. आणि हद्दवाढ हे होणं गरजेचं आहे कोल्हापूरच्या सर्वांगीण विकासासाठी, कारण इथं महालक्ष्मीसाठी एवढे पर्यटक येतात, पण कोल्हापूरला विकासाला चालना देण्यासाठी आपल्याला बजेटची गरज असते. कोल्हापूर शहर हे वाढलं तर आपल्याला जास्तीत जास्त निधी हा सरकारकडून घेता येईल आणि आपल्याला सर्व सोयी सुविधा आपण त्या ग्रामपंचायतींना आपल्यामध्ये समावेश करून घेतलं तर आपण त्यांना सोयी सुविधा देऊ, त्यांच्या सर्व गरजा पूर्ण करू. पण त्यांना हे महत्त्व पटवून द्यायला लागले तर ते ऐकायला तयार नाही. आपण सर्वांनी समजूत काढून थो एक एकत्र तर सगळी गावं होणार नाही, दोन चार गावं अशी घेऊन जरी आपण ही हद्दवाढ केली तर आप कोल्हापूर स्मार्ट सिटी होईल आणि कोल्हापूरचा विकासही होईल. मला सांगायला हे वाटतंय की आजपर्यंत कोल्हापूरमध्ये लोकसंख्या सुरुवातीला जेव्हा नगरपालिका होती तेव्हा छत्तीस चाळीस हजार असेल, आता झाली या सहा सात लाख लोकसंख्या झाली आहे, परंतु त्याचा विकास करता येईना, कारण विकासाला मर्यादा. हद्दवाढ झाली तर त्याचा बजेट जास्त मिळेल, पण हद्दवाढच होत नाही तेव्हा विकासाला देखील आपल्याला कात्री लावावी लागते आणि सर्व ग्रामीण भागाचा बोजा हा कोल्हापूरवर पडत आहे. गावातील नागरिक इथली के एम टी यूज करतात, पाणी यूज करतात, दवाखाने यूज करतात, सर्व काही त्यांना शहरातल्या सर्व सुविधा त्या यूज करतात, परंतु त्यांना शहरात यायचंच नाही आहे. पण आपण ते महत्त्व त्यांना पटवून द्यायला पाहिजे. यासाठी परवा मीटिंगमध्ये आम्ही सर्वांनी एकमताने निर्णय घेऊया की घेतलाय की हद्दवाढ ही कोल्हापूरची झालीच पाहिजे.
माजी महापौर सई खराडे यांनी हद्दवाढीचा प्रश्न अनेक वर्षे सुटलेला नाही. दोन हजार सहामध्ये हद्दवाढ झाली असती, परंतु त्यावेळी काही जणांनी खो घातला. शहरात येणाऱ्या ग्रामीण जनतेवर महानगरपालिकेने पुढील काही वर्षे प्रॉपर्टी टॅक्स लावायचा नाही असेही ठरले होते, असं खराडे म्हणाल्या. विद्या पाटील यांनी सूत्रसंचालन केले. यावेळी वैशाली महाडिक, सिद्धी रांगणेकर, संगीता खाडे यांचीही भाषणे झाली. जहिदा मुजावर, माधुरी नकाते, माधवी गवंडी, श्वेता कुलकर्णी, रेखा आवळे, धनश्री तोडकर, पूजा भोर, मंगलताई साळोखे यांची उपस्थिती होती.
येत.